नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत. चला तर आज आपण बनवणार आहोत हुलग्याचं कढण. आणि हुलग्याचं कढण कसं बनवणार आहे, चला रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि चला, हुलगे घेतलेले आहे मोड आलेले आणि त्याच्यात मी पाणी टाकलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आणि ते तुम्ही त्याचे 2-3 शिट्ट्या करून घ्या, म्हणजे मऊसर शिजलं की तुम्ही ते साईडला काढून घेऊ शकता. आणि त्याच्यासाठी मी मसाला तयार करत आहे. शेंगदाणे, लसूण, थोडेसे जिरे आणि थोडंसं मीठ आणि हे सगळं बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे एकदम बारीक असं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. आणि साईडलाच आपण कुकर ठेवलं होतं, ते शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मऊसर असं शिजलेलं आहे आणि खूप छान लागतं हे. मी फर्स्ट टाईम ट्राय करते, खाल्लेलं आहे मी, पण रेसिपी मी फर्स्ट टाईमच करते. आणि एवढं सुंदर झालं होतं, मी चेक केलं, मऊ झालं आहे, खाऊन पण बघितलं थोडंसं, काही हरकत नाही. आणि साईडला मी आता कढई तापवायला ठेवलेली आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन पळ्या तुम्ही तेल टाकू शकता तुमच्या अंदाजाने, तुम्हाला कितपत करी आवडते तशी. मी एक थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि साईडलाच तुम्ही लसूण ठेचून घ्या. लसूण खूप महत्त्वाचा आहे, कारण की लसणाने एवढा खमंग असा वास येतो, खायला पण टेस्टी लागतं आणि एवढी टेस्ट छान उतरते. आणि त्याच्यामध्ये मी आता जिरे मोहरी टाकलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ती एकदम छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण आता मसाले टाकणार आहोत. मसाले म्हणजे काय, हळद आणि तिखट, बाकी काहीही याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. हो, मी जे सांगते तेच करा, कारण की कढण बनवताना त्याच्यामध्ये कुठल्याही मसाल्यांचा वापर करायचा नाही आहे. आपल्याला एकदम नॅचरल पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आपल्याला हुलग्याचं कढण बनवायचं आहे. आणि जे आपण हुलगे शिजवून घेतलेले आहे, मी त्याच्यामध्ये त्या मसाल्यामध्ये जे आपण जिरे मोहरीची फोडणी दिली त्याच्यामध्ये आपण हे कढण टाकायचं आहे. कोणी कोणी काय करतं, जे शिजवलेलं असतं त्याच्यातच मसाले वगैरे टाकतात आणि मग उकळी आणतात, पण मी जरा जिरे मोहरी टाकल्यावरती चव वेगळीच येते, चव वेगळीच उतरते त्या भाजीमध्ये, म्हणून मी तेल आणि ते टाकून फोडणी दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर 1-2 उकळ्या आल्यावरती जो आपण मसाला बनवलेला आहे, पातळ मसाला म्हणजे शेंगदाणे ते पातळ पाणी घालून केलेलं आहे, ते नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी कशी करते.
आणि आता मी ते मसाला घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करा तुम्ही. आणि ती पेस्ट आहे ना हा शेंगदाण्याची, ती त्या शिजवलेल्या भाजीमध्ये, शिजलेल्या भाजीमध्ये तुम्ही ते टाकून द्या, म्हणजेच एवढी टेस्ट छान उतरते. आणि मी फर्स्ट टाईमच ही भाजी केलेली आहे, एवढी खमंग झाली होती, एवढी टेस्टी झाली होती. माझ्या आत्विकने पण आवडीने खाल्ले. आमचं कसं तिखट कमी असतं, त्यामुळे लहान मुलं सहज खाऊन जातात भाजी आमची. आणि तुम्ही बघू शकताय, आणि एवढी सुंदर लागते भाजी ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत. शक्यतो बाजरीची भाकर किंवा चपाती असते ना, सॉरी, भाकरीसोबत जास्तच टेस्टी लागते. भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची, म्हणजे भाजीचा अर्क सगळं उतरतो आणि भाजी खायला पण टेस्टी लागते. आणि तुम्ही जर अशी भाजी केली नसेल, माझ्यासारखंच फर्स्ट टाईमच केली असेल आणि त्या भाजीच्या प्रेमात पडला असेल तर नक्की ही भाजी ट्राय करा आणि तुम्ही पण खाऊन बघा कशी झाली आहे आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा. आणि मी तर खाऊन बघितलेली आहे आणि तुम्ही पण खा आणि खात राहा आणि स्वस्थ राहा. आणि खूप छान अशी टेस्टी भाजी होते ही, मला पर्सनली खूप आवडलेली आहे, तुम्हालाही आवडेल. आणि हे पारंपरिक जेवण आहे आपलं आणि पारंपरिक पद्धतीने केलेली भाजी आहे, त्यामुळे टेस्टी होणारच ती. आणि खूपच सुंदर अशी भाजी आहे आणि तुम्ही बघू शकता कशी खळखळ अशी उकळी येते त्याला. खूप सुंदर अशा वास पण येत होता आणि आपण शेवटी त्याच्यावरती तडका पण देणार आहोत. तुम्ही बघू शकता भाजी मी गॅस बंद केलेला आहे, भाजी खूप छान अशी उकळलेली आहे. आणि साईडला मी आता एका फोडणी देण्याच्या भांड्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे. तुम्ही साईडला बघू शकता लसूण आहे, कढीपत्ता आहे आणि कढीपत्ता एकदम ताजा आहे, झाडाचा तोडलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय मी आता ते भांडं गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे, मस्त लसूण घालायचं, जेवढा आवडतो तेवढा घाला. आणि जरा ठेचून घ्या, जास्त पण बारीक करायचं नाही, ठेचायचं आहे फक्त. आणि बघू शकताय गोल्डन ब्राऊन झाला की काढून घ्यायचा.
आणि तुम्ही बघू शकता एकदम गोल्डन असा लालसर असा लसूण झालेला आहे आणि त्याच्यामध्येच कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्ही फ्रेश पण घेऊ शकता कढीपत्ता, नाही तर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो घेऊ शकता. आणि मी झाडाचा तोडलेला घेतलेला आहे, कारण की टेस्ट पण छान होती. आणि तुम्ही बघू शकता मी तडका लगेच दिला आहे आणि लगेच झाकण ठेवायचं, कारण की त्याचा जो वास असतो तो तो भाजीमध्ये उतरला पाहिजे. म्हणजे जे लसणाचा वास असतो, कढीपत्त्याचा वास असतो, तो भाजीत उतरला पाहिजे. त्याच्यासाठी मी ते झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनटं ठेवा तुम्ही. आणि जे गरम केलेलं आपले जे छोटेसं भांडं आहे ते तडका देण्याचं, ते सुद्धा त्याने हलवून घ्या, कारण की त्याने एकदम गरम असतं ते आणि त्याने ते जे तडका देतो ना ते खूप चर्र असा आवाज येतो आणि ती टेस्टच वेगळी लागते, मी शब्दात नाही सांगू शकत. आणि बघू शकताय अशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची त्याच्यावरती. आ हा हा, मी एवढं तोंडाला पाणी येतं आहे माझ्या आणि एवढी सुरेख भाजी लागते. तुम्ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. Thanks for watching. Bye.